नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा किचन रुटीन या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. त्यासाठी मी इथं घेतलेला हरभरा, गाजर, हिरवे वाटाणे सोललेले, घेवडा आणि 2 फ्रेश वांगी घेतलेले आहेत हिरवीगार. आणि ह्या घेतलेल्या आहेत पावट्याच्या बिया. आणि ही एक आहे मोठं बोर, छोटे बोरं भेटली नाहीत म्हणून हे बोर घेतलेलं आहे. आता याचे मी वांग्याचे आणि बोराचे छोटे छोटे काप करून घेणार आहे नंतर. आणि इथं घेतलेले आहे चाकवताची भाजी आणि थोडीशी मेथी, दोनच पालेभाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही सीजनली कोणत्याही भाज्या घेऊ शकता, ज्या ज्या तुम्हाला भेटतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता मी हे सगळं स्वच्छ धुवून घेते आहे. आणि आता मसाल्याच्या वाटण्यासाठी काय काय घेतले बघू. तीळ, जिरं, लवंगा 2-4 आणि काळी मिरी घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे फ्रेश आणि मी लसणाची पात वापरलेली आहे इथं. आणि इथं घेतलेले आहेत भिजवलेले थोडेसे शेंगदाणे. तर आता आपण हे मसाला करण्यासाठी भाजून घेऊयात. पहिलं जिरं, मिरी आणि लवंगा भाजून घेऊयात. हे भाजून झालं की आपण आता तीळ भाजून घेऊयात. मी खोबरं वापरत नाही, तर इथं थोडं तिळाचं प्रमाण जास्त वापरते. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात आणि बारीक करूयात. कोथिंबीर आणि लसणाची पातसुद्धा याच्यासोबतच बारीक करून घेऊयात. तुम्हाला खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता. आणि हे बघा, मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता आपण कढई ठेवूया. कढईमध्ये 2 चम्मच तेल सोडूयात आणि अजून थोडंसं जिरं टाकूयात फोडणीला. जिरं भाजलं की मी इथं थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, तो छोटा छोटा बारीक करून घेतलेला आहे कापून. कढीपत्ता टाकला की कांदा लगेच टाकूयात आणि भाजून घेऊयात. कांदा जराशी भाजला की आपण जो मिक्सरमधून बारीक केलेला मसाला आहे तो मसाला टाकूयात. मसाला पण भाजून घेऊयात.
आणि आता एक एक करून आपण मसाले टाकूयात. पहिले हळद टाकली, आता लाल तिखट टाकलं, जे आपण रोज वापरतो भाजीला ते टाकलं आणि थोडीशी कलर येण्यासाठी लाल मिर्च पावडर टाकली. तर हे मसाले सगळे भाजून घेतलेत. आता थोडंसं पाणी ओतूयात आणि मसाला चांगला भाजून घेऊयात. म्हणजे काय होईल, मसाल्याचा उग्रवास येणार नाही, मसाले चांगले शिजले जातील पाणी ओतल्यामुळे. तर आता हे झालं की आपण एक एक करून भाज्या टाकून घेऊयात. वांगे घेतलं टाकून, घेवडा टाकला आणि आता बाकीचे जे होते ते सगळं धुतलेले सगळ्या भाज्या, वाटाणा, पावटा, तूर हे जे पण काय सगळं घेतलेलं होतं, गाजर, ते सगळं घालून घेऊयात. यांना कमीत कमी एक 5 मिनिट भाजून घेऊयात व्यवस्थित. का तर आता आपण ह्याला आहे ना कढईमध्ये नाही बनवणार आहोत. माझ्याकडे छोटा कुकर होता म्हणून मी पहिलं कढईत सगळं मिक्स करते आणि नंतर ह्याला कुकरमध्ये शिजायला टाकते. तर आता शेंगदाणे टाकून घेऊयात आणि जे बोर होतं माझ्याकडे मोठं त्याचे छोटे छोटे काप केलेले आहेत ते पण टाकून घेऊयात. बस अजून एक 4 मिनिट चांगलं भाजून घेऊयात भाज्या. आणि आता पालेभाज्या जी होती ना ते आपण टाकून घेऊयात. चाकवत आणि मेथी दोन्ही स्वच्छ भाज्या धुतलेल्या आहेत आणि बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता ह्यांना एक 2-3 मिनिट भाजून घेऊयात. आता ह्या सगळ्या मिक्स झालेल्या आहेत. आता चवीपुरता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊयात. आणि इकडं कुकरमध्ये मी आता याला ट्रान्सफर केलेलं आहे, का तर माझ्याकडे छोटा कुकर होता म्हणून हे मला डबल करायला लागलं. तुमच्याकडे थोडा मोठा कुकर असेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये करू शकता, नाहीतर कढईमध्ये सुद्धा करू शकता. आणि हे बघा आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत, 3 शिट्ट्या आणि भाजी चांगली शिजलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मी थोडंसं पातळ ठेवलं, का तर आमच्याकडे एकदम सुकी भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडी लपलपीत ठेवलेली आहे. तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही करू शकता. आणि आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया, तुम्हाला दाखवते.
तुम्हाला याच्यापेक्षा अजून शिजलेले हवे असेल तर अजून एक शिट्टी करू शकता. आणि तुम्हाला भोगीची भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.